खदानीत बुडून दोन शाळकरी मित्रांचा दुर्दैवी मृत्यू. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील गारगव्हान येथील घटना. निखिल वाढवे व संघर्ष पडगणे या दोघांचा मृत्यू झाला आहे. शेतात जात असताना पाय घसरून खदानीत पडल्याची माहिती. पाय घसरून खदानीत पडल्याने दोन शाळकरी मित्रांचा खदानीतील पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील गारगव्हान या गावात ही दुर्दैवी घटना घडली आहे. निखिल वाढवे आणि संघर्ष पडगणे असे या मृत्यू झालेल्या मुलांची नावे आहेत. हे दोन्हीही मुले नेहमीप्रमाणे शेताकडे जात असताना दोन्ही मुलांचा खदानीत पाय घसरून पडल्याने मृत्यू झाल्याची माहिती आहे. या घटनेत दोन मुलांचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केला जात आहे.
हा मुलगा शेताकडे जात असताना त्याचा पाय घसरल्यामुळं पाण्यामध्ये पडला आणि दुसरा मुलगा त्या संघर्ष पडगणे दरा गेला आणि तो पण सुद्धा खाली पडला, पडून मृत्यू झालेला.
आहे. माझ्या भावाचा मुलगा लग्नाला आला होता मामाच्या गावी. ते काय झालं की पाण्यात पडून शाने ते दोघ जण हे झाले म्हणून घसरला त्याचा पाय.
मी रणजित रमेश वाडवे, गारगव्हान येथील सरपंच प्रतिनिधी आणि आज दिनांक 29 तारखेला आमच्या गावामधील गट क्रमांक 87 या क्षेत्रामध्ये गारगव्हान येथील निखिल कुंडलिक वाडवे नावाचा मुलगा व तसेच संघर्षे बाळू पडगणे, राहणार नेवरी, हे दोघं मित्र शेताकडे कामकाज करण्यासाठी गेले असता त्यांच्या रोजच्या शेतामध्येच जाता येता वेळेस त्याच्या एक खदानीमध्ये पाय घसरून पाण्यामध्ये पडून दोघेही मुलं मृत्युमुखी झाले आणि ही घटना सुमारे 12 ते 12:15च्या दरम्यान घडली आणि ही घटना पसरताच परिसरामध्ये हळहळ व्यक्त झाली आणि दोन्ही मुलांना आम्ही इथं शासकीय रुग्णालय हदगाव येथे जिवंत आहेत का हे तपासण्यासाठी आणले होते आणि इथं आल्याच्या नंतर मृत्युमुखी घोषित डॉक्टरांनी केल्यामुळं पुढील प्रोसिजर मराठा पोलीस स्टेशन आणि शासकीय दवाखाना हदगाव हे करीत आहेत.
दोन मुलं आणलेले आहेत. एकाचं नाव आहे संघर्ष बाळू परगणे, नेवरीचा रहिवासी आहे तो आणि दुसरा आहे निखिल कुंडलिक वाडवे, 13 वर्ष, गारगव्हाणचा आहे. त्यांनी अशी हिस्ट्री दिलेली आहे की ते पाण्यात पडलेले आहेत. इथे आणल्या एक तासापूर्वी. जेव्हा मी त्यांना तपासले तर ते असं निष्पन्न झाले की ते मृत अवस्थेत होते. मग त्यांचं पुढील कारवाई केली आणि पोस्टमॉर्टमसाठी ठेवण्यात आलेलं आहे. ती कारवाई चालू आहे.